बहुजन हृदय सम्राट वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या राजकीय विचारांना प्रेरित होऊन वंचित बहुजन आघाडी पंढरपूर शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली व तालुकाध्यक्ष संतोष कांबळे यांच्या उपस्थितीत शहरातील पंढरपूर युवा नेते दीनेश वाघमारे यांच्यासह विकास जाधव, विकी सर्वगोड, समाधान जाधव, युवराज कांबळे, सोनू आठवले, तेजस कांबळे, आतिश धनवडे, सोमनाथ कसबे, रोहित क्षीरसागर, लखन क्षीरसागर, सूरज ढावरे, शंकर जाधव, तेजस धनवडे, योगेश प्रक्षाळे, श्रीधर सर्वगोड, गणेश सर्वगोड यांचा वंचित बहुजन आघाडी जनसंपर्क कार्यालय येथे जाहीर पक्षप्रवेश झाला. याप्रसंगी उपाध्यक्ष बिराप्पा मोटे, महासचिव सुनील दंदाडे, उपाध्यक्ष दत्ता थोरात, आप्पा वाळके, सचिव विकास बंगाळे, संतोष आगवणे, ऋषिकेश भोरकडे व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.